नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आलेले मी शेतामध्ये. इकडे बघा, मी आहे आता फार्म हाऊसवर थांबलेले आहे. इकडे बघा, माठ भरते मी अगोदर, थोडंसं बाकी आहे अजून, कारण येणार जाणार जे आहेत तिथं सगळेजण थांबतात पाणी पिण्यासाठी. आणि तुम्ही असा फार्म हाऊसला मी रांजण बांधून ठेवलेला आहे माठ, त्याला असा नळ आहे. आणि समोर बघू शकता तुम्ही, भरपूर ऊन आहे आता. आता भाद्रपद महिना सुरू झालेला आहे आणि भरपूर ऊन आहे. आणि इकडे आजूबाजूला रस्त्याला कोणाचंच फार्म हाऊस नाही आहे आणि इथं जवळ माझंच फार्म हाऊस आहे. तर येणार जाणार सगळे इथंच थांबतात पाणी पिण्यासाठी. म्हटलं चला आता अगोदर आपण इथं माठ वगैरे भरून घेऊ. इकडे बसलेला आहे मोत्या माझ्यासोबत आणि माझ्यासोबत तिकडे दिनेश पण आलेला आहे. तर आता माठ भरला की मग आम्ही जाणार आहोत, उडीदच्या शेंगा तोडायच्या आहेत आम्हाला. तिकडे बघा समोर आहे तोर लावलेली आणि त्या तोरमध्येच आहे उडीद लावलेला आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते नंतर. तर बघू शकता तुम्ही, माठ भरला गेलेला आहे आणि आता वरून मी असं पॅक करून दिलेलं आहे. इकडे कॅरी बॅग बांधलेली आहे माठला, कारण आम्ही ह्या माठ नेमवरती टांगलेला आहे. त्याच्यामुळे काय होतं की मुंग्या पूर्ण माठावर येतात आणि त्या पाण्यात मिक्स होऊन जातात, म्हणून असं पन्नी पॅक केलेली आहे. इकडनं असा तार पॅक मारलेला आहे, म्हणजे मुंगीमध्ये जाणार नाही. तर आता आलो आम्ही, दिनेश आणि मी, तूरमध्ये उडीद टाकायचं आहे. आणि बघा तूर पण खूप छान झालेली आहे, मस्त मोठी मोठी झालेली आहे. किती मोठी मोठी झाली बघू शकता तुम्ही, खूप छान झालेली आहे मस्त. आता मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघू शकता तुम्ही, खूप छान झालेली आहे तूर, मस्त एकच नंबर झालेली आहे. आणि आता आपल्याला उडीदच्या शेंगा तोडायच्या होत्या, पण मी इथं आल्यावर बघितलं की एक पण आता शेंग हिरवी नाही राहिलेली, पूर्ण सुकलेली आहे शेंग. बघू शकता तुम्ही, एकसुद्धा शेंग अशी हिरवी नाही राहिलेली आहे. त्याच्यामुळे म्हटलं आता आपण पूर्ण झाड जपटून घ्याय घ्यायचं आहे आता, कारण त्याला आता नंतर काहीच येणार नाही. आणि हा जो चारा आहे हा शेळींना पण कामात येईल खायला.
पाला हिरवा आहे आणि शेंगा पूर्ण अशा काळ्या पडलेल्या आहेत, म्हणून आता पूर्ण झाडच्या झाड असं उपटून घ्यायचं आहे. तर बघा, मी अशा प्रकारे पूर्ण झाडं असे उपटून घेतलेले आहेत. पूर्ण म्हणजे मी आता थोडंसंच आणलेलं आहे, पण मी अशाच प्रकारे झाडं उपटून घेणार आहे. कारण बघू शकता तुम्ही, एकसुद्धा शेंग त्याच्यावर हिरवी नाही आहे, पूर्ण काळी झालेली आहे. पाला हिरवागार आहे, मग हा पाला आपल्या बकरींना कामात येईल म्हणून म्हटलं थोडं थोडं उपटायचं रोज आणि शेंगा तोडून घ्यायच्या आणि हा पाला बकरींसाठी कामात येईल. तर आजचं असं नियोजन होतं माझं शेतात आल्यावर. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.